मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी लावून धरली आहे. मात्र ही मागणी अयोग्य असल्याचं मत आता प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहुयात या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट. नांदेडच्या ओबीसी मेळाव्याला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी हजेरी लावली. त्यासोबत ओबीसी नेत्यांच्या भूमिकेला देखील त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की मनोज जरांगेंच्या निमित्ताने नवीन नेतृत्व पुढे येत असेल तर त्यांचं आपण स्वागतच केलं पाहिजे, परंतु त्यांना सांगायला हवं की आमच्या ताटात येऊ नको, तुला वेगळं ताट हवं असेल तर आम्ही द्यायला मदत करतो. कुठल्याही जातीचा ओबीसीत समावेश करण्याचा अधिकार हा राज्याला नाही, तर तो अधिकार केंद्र सरकारला असतो. त्याला संसदेची देखील मान्यता घ्यावी लागते. शासनाला कोणालाही जात देता येत नाही. अस्तित्वात असलेली जात ही मागासवर्गीय आहे की नाही एवढाच निर्णय देता येतो, पण कुठल्या तरी नव्या जातीला जन्म देणे हा शासनाचा अधिकार नाही आणि तो घटनेने देखील त्यांना दिलेला नाही, असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच मी जरांगे पाटलांना समजावून देखील सांगितले आहे, जर तुम्ही राजकारणासाठी करत असाल तर फार चांगले आहे, कारण ही सडलेली नेतृत्व आहे, हे त्यांच्याही समाजाला न्याय देत नाही आणि आमच्याही समाजाला न्याय देत नाही. परंतु जरांगे पाटलांच्या निमित्ताने जर नवीन नेतृत्व पुढे येत असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. वेगळं ताट हवे असेल तर मदत करतो. ओबीसीचं ताट आणि गरीब मराठ्यांचं ताट हे नक्कीच वेगळं आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जसं SC ST दोघांना आरक्षण आहे, तसं ओबीसीचं आरक्षण ओबीसींनाच, तर दोन्ही ताट ही वेगळीच राहिली पाहिजे. तर महाराष्ट्रात आपण बदल घडवू शकतो. राज्यात चोरांचे नेतृत्व सुरू आहे, ते आपल्याला लुटत आहेत, तसंच ते समाजाला देखील लुटत आहेत, असा सल्ला देखील प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे.